S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या राजाचा आरतीचा मान सातपूर सोसायटी संचालकांसहित माजी शिक्षकांना. सविस्तर वृत्त असे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनाने तसेच नानाजी लोंढे यांच्या सहकार्याने तर राजेश खताळे यांच्या अध्यक्षतेखाली सातपूरचा राजाचा उत्सव हा दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि जोमात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने या राजाच्या आरतीचा मान काल सायंकाळी सातपूर सोसायटी संचालकांसहित छत्रपती शिवाजी विद्यालयातील शिक्षकांना देण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके यांनी आपले मनोगत व्यक्त करीत शुभेच्छा दिल्यात.
सातपूर येथून आपल्या विविध सहकारी संस्था याचे सर्व संस्थापक तसेच माझ्या सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे ज्येष्ठ नागरिक बंधू तसेच सर्व शि शिक्षकवृंद यांनी या सातपूरच्या राजाला भेट दिली आणि आरतीचा मान त्यांनी मिळवला आणि तो आनंदाने स्वीकारला. त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू, शिक्षक वर्ग आणि सर्व विविध सहकारी संस्थांचे जे बंधू आले त्यांचे मनापासून आभार मानते. असे सहकार्य कायम देत जा ही अपेक्षा बाळगते.
तर मुख्याध्यापक श्री सुदाम दाने यांनीही आम्हाला आरतीला बोलविल्याबद्दल आभार मानले.
आलेली आहे, विविध क्षेत्रातून आले, विविध विभागातून. त्याचबरोबर सातपूर विविध विकास सोसायटीचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर वृद्ध वयस्क सर्व मंडळी या ठिकाणी आवर्जून हजर आहेत. मी या सातपूरच्या राजा या मित्रमंडळाला धन्यवाद देतो.
या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे, चेतन खैरनार, किशोर शेठ मुंदडा, राजाराम पाटील निगळ, दिलीप बंदुरे, विजय बंदुरे, एकनाथ तिडके, गोकुळ तिडके, कांतीलाल बंदुरे, छगन बंदुरे, सुदाम दाने, किरण मैंद यांसह छत्रपती शिवाजी विद्यालयाचे शिक्षक तसेच सातपूर सोसायटीचे संचालक मंडळ आणि सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.